यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 1 वर चर्चा करतोय आणि परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली ही व्हिडिओ क्रमांक आहे आपली 23. या अगोदरच्या 22 व्हिडिओज मध्ये आपण 22 इम्पॉर्टंट प्रश्न बघितलेले आहेत. असे प्रश्न आपण बघतोय की जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात आणि ऑलरेडी आपण बरेचसे प्रश्न बघितलेत. आता इथून पुढे आपण एक काम करूयात, आज 23वा प्रश्न बघू, खूप महत्वाचा आहे. अर्थनियोजन जे प्रकरण आहे इयत्ता दहावीचं आपलं चौथं, त्या प्रकरणातला हा प्रश्न आहे, करपात्र किंमत काढा. बघा मित्रांनो, बऱ्याचदा जीएसटी काढायला प्रश्न विचारला जातो, परंतु करपात्र किंमत काढा एखाद्या वस्तूची किंवा एखाद्या कुठल्याही वस्तूची असेल तर त्या प्रकारचा प्रश्न 3 मार्काला वगैरे आपल्याला येतो किंवा 2 मार्काला, पण 3 मार्काला मागच्या वर्षी पण येऊन गेलाय आणि त्या अगोदर एकदा येऊन गेला, त्यामुळे प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. तर बघा या ठिकाणी आपल्याकडे प्रश्न क्रमांक हा पहिला याच्यामधला आहे की खेळण्यातील एका रिमोट कंट्रोल कारची जीएसटी करासह एकूण किंमत 1770 रुपये आहे, जीएसटीचा दर 18% आहे, तर त्या कारची करपात्र किंमत काढा आणि त्याचबरोबर त्या वरील सीजीएसटी आणि एसजीएसटी चे गणन करा. एकदम साधा सोपा प्रश्न आहे. आपल्याला काय करायचंय की बाबा कारची जीएसटी करासह किंमत, आपण काय करू, पहिली गोष्ट कारची करपात्र किंमत मला विचारले, करपात्र किंमत आपण एक काम करू, कारची करपात्र किंमत विचारले तर ती कारची करपात्र किंमत आपण x रुपये मानू, बरोबर. आणि जीएसटीचा दर आपल्याकडे दिले, जीएसटीचा दर आपल्याकडे दिलेला आहे 18%, ठीक आहे. आता कारची आपल्याला करासह किंमत, कारची करासह किंमत किंवा त्याच्या अगोदर आपण जीएसटी काढू, जीएसटी. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, कारची आपण करपात्र किंमत एक्स रुपये म्हटलंय, म्हणजे याचा अर्थ त्या एक्स रुपयावरती जीएसटी लागणार आहे, म्हणजे जो काही जीएसटी असेल, वस्तू व सेवा कर असेल, तो त्या एक्स रुपयावरती असेल. मग जीएसटी बरोबर किती, या एक्स रुपयावरती 18% म्हणजे एक्स गुणिले 18 भागिले 100 तुम्ही जर केलं तर तुम्हाला मिळते 18x भागिले 100 रुपये, हा काय झाला जीएसटी. आणि कारची करासह किंमत, कारची करासह किंमत आपल्याला दिले, करासह किंमत, करासह किंमत, सह किंमत, कारची करासह किंमत आपल्याला दिले रुपये 1770, बरोबर. आता ही करासह किंमत याचा अर्थ काय की कारची करासह किंमत ही 1770 रुपये कशी आली, कारची करपात्र किंमत अधिक जीएसटी जर आपण केलं तर तुम्हाला ही कारची करासह किंमत मिळणार आहे. म्हणजे 1770 रुपये कसले, कारची जी किंमत आहे ती अधिक जीएसटी जो आहे आपला 18x भागिले 100, ह्या दोघांची जर का बेरीज केली तर ती 1770 आपल्याकडे येईल. म्हणजे एक्स म्हणजे कारची करपात्र किंमत अधिक जीएसटी बरोबर 1770. आता याला आपण सॉल्व्ह करून किंवा हे सगळं कॅल्क्युलेशन करून आपल्याला एक्स ची किंमत काढायची. आता लाईट, हा लाईटीचाच प्रॉब्लेम होता तेच बोललो. आपल्याला इथं आता एक्स ची किंमत काढायची. आता ही कशी काढणार एक्स ची किंमत? तर हे जे खाली 100 आहेत तर इथं आपण काय करू, सगळीकडे 100 ने गुणूया. तिथं सगळ्यांना 100 ने गुणू, हे 100 घालवण्यासाठी 100 गुणिले एक्स 100 एक्स अधिक 18 एक्स भागिले 100 गुणिले 100 करा बरोबर 1770 गुणिले 100 करा. मग काय होईल, हे 100 100 गेले, हे 100 एक्स राहिले अधिक आपल्याकडे हे 18 एक्स राहिले आणि बरोबर इथं 1770 जे आहे त्याच्यावर पुढे हे 2 0 दिले. आता 10 100 आणि 18 किती झाले बाबा, 118 एक्स झाले बरोबर हे 1770 वरती आपल्याकडे 2 0. मला एक्स ची किंमत काढायची. मग आपण काय करू, एक्स ला आपल्या जागेवरती ठेवू. हे 1770 वरती आपले 2 0 म्हणजे 1,77,000 जसेच्या तसे. हे 118 गुणिले आहेत, 118 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर 118 होतील आपल्याकडे भागिले. आता एक काम करा, 118 ने हे 1,17,700 1,77,000 ला काय करा भागा. आता 118च्या पाड्यात 177 येतात का नाही, तर 118 एक आपण काय करू 118 करू. आता 177 मधून 118 गेले बघा किती होतात, 17 मधून 8 गेले 9, 7तून 2 गेले 5, हे वरून आले 0, 590. आता तुम्ही जर नीट विचार केला ना, 118 गुणिले जर 5 केलं बघा, 8 पंचे 40, 7 4 आले 4, 5 एके 5 आणि 4 9 आणि 5 एके 5 590, म्हणजे 118 पंचे 590 येतात. या ठिकाणी आपण काय करू, 118 पंचे 590 आपण असं लिहू. 590 मधून 590 गेले 0, आता हे 2 0 उरले त्यांना वरती चिटकवून टाकू, म्हणजे 1500 आलं. एक्स बरोबर किती रुपये बाबा, रुपये 1500. एक्स बरोबर किती रुपये 1500 म्हणजे 1500 रुपये साधारणतः. अशा प्रकारे आपल्याला ही एक्स ची किंमत मिळेल. ठीक आहे, आता ही एक्स ची किंमत म्हणजेच काय झाली, कारची करपात्र किंमत. आपल्याला करपात्र किंमत काढायला सांगितलेली, तर कारची करपात्र किंमत, करपात्र किंमत जी आहे आपल्याकडे आली, कारची करपात्र किंमत बरोबर आपल्याकडे रुपये 1770. तर ही करपात्र किंमत रुपये 1500, सॉरी 1500, 1770 करासह किंमत, करपात्र किंमत 1500 रुपये. आता आपल्याला फक्त करपात्र किंमत काढायला सांगितले का नाही, इथं करपात्र किंमत काढायला सांगितलं तर एवढंच आहे. पण आपल्याला सीजीएसटी आणि एसजीएसटी चे गणन करा. आता सीजीएसटी किती असणार आहे ते आपण काढू, एसजीएसटी किती असणार आहे ते पण काढू. सीजीएसटी आता बघा, सीजीएसटी कशावरती काढतो आपण, हे जे 1500 रुपये आहेत आपल्याला दिले, हे 1500 रुपये गुणिले आपण काय करणार, जीएसटीचा दर 18% आहे, मग सीजीएसटीचा दर किती 9% आणि एसजीएसटीचा दर पण 9%. सीजीएसटीचा दर 9% म्हणजे गुणिले 9 भागिले 100 करा, हे 2 0 गेले, 2 0 गेले, मग 15 गुणिले 9 उरतील, 15 9 135 म्हणजे रुपये 135 काय झाला बाबा सीजीएसटी. आता एसजीएसटी जर तुम्ही काढायला सांगितलं तुम्हाला, एसजीएसटी बरोबर किती, हे 1500 रुपये गुणिले 9 भागिले 100, हे 2 0 गेले, 2 0 गेले, आपल्याकडे काय आलं 15 गुणिले 9, 15 9 किती आलं रुपये 135. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला जीएसटी, सीजीएसटी आणि एसजीएसटी काढू शकतो आपण. आणि जर जीएसटी जर तुम्हाला काढायला सांगितलं तर 135 अधिक 135 270 वगैरे होऊ शकतो. मी बाजूला होतोय, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, येस. तर बघा मित्रांनो, आपण बघितलं करपात्र किंमत कशी काढायची. आता आपण थांबूयात, पण हे थांबण्याच्या अगोदर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जर तुम्हाला गणित भाग 1 आणि गणित भाग 2 अवघड जात असेल, गणित सोडवायला अडचणी होत असतील आणि गणितामध्ये तुम्हाला नेहमी कमी मार्क मिळत असतील तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण काय केलंय, आपलं एक ॲप बनवलंय. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ॲपचं नाव आहे. आणि या ॲपवर आपण काय केलंय की या ॲपवरती आपण एक कोर्स बनवला आहे आणि त्या कोर्समध्ये आपण गणिताच्या प्रत्येक प्रकरणावर, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय, सगळ्या महत्वाचे गुणधर्म, महत्वाचे सूत्र, महत्वाचे प्रमेय यावर चर्चा केले आणि त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत जे काही महत्वाचे प्रश्न येऊन गेले त्यावर चर्चा केले आणि इथून पुढच्या परीक्षेला नेमके कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावरती सुद्धा आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे. आणि आठवड्यातून 3 दिवस आपण आपल्या ॲपवरती लाईव्ह येऊन लेक्चर घेत असतो. तर मित्रांनो, हा ॲप तुम्ही परचेस करू शकता आपल्या ॲपवरती जाऊन फक्त 49 रुपये. म्हणजे 49 रुपयामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी आपल्या ॲपवरती पाहायला मिळतील, अभ्यासाला मिळतील. तर मित्रांनो, आपला ॲप जर तुम्ही डाउनलोड नसेल केला तर डाउनलोड करा आणि ॲप परचेस करा आणि गणिताचा अभ्यास करा. आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, सगळ्यांना बाय. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना, मैत्रिणींना आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आपली व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.